नमस्कार, मी वायडी बाबा के बोल वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
शार्क टँकच्या वेळेस ना कोणालाच माहिती माझं लग्न झालंय. आणि शार्क टँकच्या वेळेस ना तुझ्या वहिनीसोबत माझं शूट झालं होतं. मस्त ते सगळ्यांचं गाणं बिणं, येड लागलं रे येड लागलं रे, असं हातात हात धरून चाललो आम्ही मस्त वरून. असे याचे तेव्हा हे टाकलं होतं त्यांनी लिंबाचा पाला त्यांना.
हा,
खूप खतरनाक शूट झालं, पण तो सीनच काढून टाकला. बाई,
गेम हो गया.
दुसऱ्या वेळेस पण तेच झालं सेकंड सीझनला.
बायको म्हटली असेल हेच मुद्दाम डिलीट करतायत.
हा, दुसऱ्या सीझनला पण तेच झालं. बायको मस्त शूट बीट झालं, तेच कट करून टाकलं.
वहिनी डेंजर दिसताय. वहिनी मोकळं कसं काय सोडतात नरू, मी वर्षात सोडतात.
नाही ना, वहिनीला घेऊन जातो आता इव्हेंटला कुठे जायचं असलं तर नंतर.
मी बघितलं आणि ऍक्च्युली प्रत्येक सक्सेसफुल माणसाच्या पाठीमागे जर पुढे जायचं असेल.
हो, आणि तिचा सपोर्ट होता. आणि बघ, मा- म्हणजे तिने मी काही नसताना मला ऍक्सेप्ट केलं. म्हणजे मी शेतकरी असताना माझ्याशी लग्न केलं. पहिली गोष्ट, मी काहीच नव्हतो त्यावेळेस, काहीच नाही. आणि खरं सांगतो, तिचे पाय मी एवढ्या मोठ्या याच्यापर्यंत पोहोचलो. घरच्यांचे अं, हे सपोर्ट आणि तिचे पायगुण लागले. म्हणजे शार्क टँकला मी केव्हा आलो माहिती, तिचं लग्न झालं आणि लग्नानंतर सहा महिन्यानंतर माझं शार्क टँकचं सिलेक्शन झालं. म्हणजे ती आयुष्यात आली, तिचं नाव रोशनी, ती आली आणि माझं आयुष्य रोशन केलं.
क्या बात
आणि माझी खुशी, जसं मुलगी, ती आल्यानंतर माझ्या आयुष्यात खुशी आली.
क्या बात आहे. नाही म्हणजे स्ट्रगलिंग पिरियड जरी आपण गणित मध्ये नव्हतो पण
खूप स्ट्रगलिंग पिरियड खूप खूप राहुल, खूप खूप, म्हणजे टप्प्याटप्प्यावर खूप आहे.
आजही आहे.
खूप लोक भेटत गेले, कोणी फायदा उचलला. खूप लोक असे भेटले की की
नाही, आता म्हणजे जस्ट बोलताना कळालं की म्हणजे आपल्या सोबतची टीम मधलेच आपल्याला कधी कधी नाही आपल्याला सपोर्ट करणारे भेटत, खूप अवघड.
बरोबर सपोर्ट करतात. होतं होतं. आणि काय ना, आपल्याला आपल्या आपण कधी गाव सोडलेलं नसतं, आपल्याला माहित नाही राहत की आपली व्हॅल्यू काय, की आपण काय अं, कुठपर्यंत जाऊ शकतो किंवा आपली एक व्हॅल्यू आपण ठरवत नाही.
आपण गोळी बोललो
तो दोष आपलाच नाही की आपले आपण त्या बॅकग्राऊंड मध्ये राहिलोय, त्या वातावरणात राहिलो, तिथं आपल्याला कधी कळलंच नाही की काय असतं. म्हणजे एवढ्या एवढ्या शो मध्ये जाणं, त्याच्यानंतर खूप साऱ्या ऑफर्स आल्या, खूप गोष्टी झाल्या. म्हणजे खूप मोठ्या मोठ्या ब्रँडच्या ऑफर्स आल्या, ऍज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून ऑफर गेल्या.
हे बोला, ब्रँडचे ऑफर आले नाही तर वहिनीचा परत गैरसमज.
हा, ब्रँडच्या ऑफर आल्या. हा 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 नाही नाही, त्या ऑफर नाही आल्या.
<laughs>
खूप साऱ्या गोष्टी झाल्या, पण एक आयुष्य कळालं की भाई शेतीत काम करतो तर आजही शेतीत काम करतो असं नाही. घरी गेल्यानंतर म्हशीचं शेण मलाच फेकावं लागणार आहे असं नाही की, कारण भाई जिथून उगवलो ना भाई त्याला नाही विसरायचं, ते नाही सोडायचं भाई.
जमिनीला नाही विसरायचं.
कारण एक एक हे फेम बीम, हे फेमस बिमस, लोकांनी सेलिब्रेट काढलं, हे क्षणिक आहे. पण जी काळी आहे ना ती ना ती आयुष्यभर आपल्याला पोचणार आहे. ती आपण कधीच उपाशी ठेवणार नाही.
हम्म.
आपलं पूर्ण खानदान तिने पोचलं.
नाही, आपल्याला ती पोचणार आहे. कधी फेल झालं इकडं, कधी फेल हो, इथं किती अनसक्सेस हो, पण तिथं गेल्यानंतर ना ती काय उपाशी आपल्याला झोपू देणार नाही. त्यामुळे तिला कधी विसरून कामा नाही.
म्हणजे moral of the story, moral of the podcast.
Yes. पोर काय होतं ना, कधी कधी फेम इतकं डोक्यात घुसतं ना, तर आपण ना कुठल्या लेवलला जातो, असं वाटतं की बस आता आपण खूप मोठ्या लेवलला पोचलो. आपण म्हणजे कधी कधी मित्र सोडून देतो. आपल्या मित्रांची लाज वाटायला लागते की हे आपले मित्र, नाही नाही यार, आपण एवढे मोठे. पण नाही, एक गोष्ट आहे, त्यावेळेस ज्यांनी सपोर्ट केला ना, त्या लोकांचा सपोर्ट होता ना, त्या लोकांना विसरू नका आयुष्यात. सगळं करा, सगळ्यात मोठं पाप म्हणता येईल ज्यांनी सपोर्ट केला ना त्यांना विसरणं सगळ्यात आयुष्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे. त्यामुळे भाई मी नरूला पाहिलं असेल शार्क टँक मध्ये.
नरू म्हणजे आजही तो तसाच दिसतो.
हा.
आणि तो तुम्ही बघितलं का, जसं तुम्ही गाडीतून उतरले ना, पहिलं नरूला मी पहिले हे केलं काय नरूची इमेज.
आता आमच्या सोबत आमचे सुभाष दादा आलेले, त्यांनी जेव्हा मी हॉटेल व्यवसाय करत होतो ना, सगळ्यात जास्त सपोर्ट त्यांनी केला. पूर्ण हॉटेल ते मॅनेज करायचे. आमचा कारागीर फोन गेला, सुभाष दादाला कॉल केला, रात्री दोन वाजता सुभाष दादा यायचे, लगेच कारागीर रेडी, स्वतः कारागीर बनून जायचे. काही प्रॉब्लेम असलो माझ्या सोबत आहे.
क्या बात है.
आणि त्या लोकांचे खरंच उपकार आहे माझ्यावर म्हणायला गेलं, ज्यांनी सपोर्ट केला ना. असे खूप लोक आहेत ज्यांचे नाव नाही घेता येणार. म्हणजे माझा मित्र उमेश गलांडे म्हणून एक मित्र आहे, त्यांनी मुंबई मुंबईला जेव्हा मी ऑडिशनला गेलो ना, तर त्यांनी मला हॉटेलपर्यंत सोडलं आणि त्यांनी सांगितलं की मुंबईला माहिती तुला काही माहिती नाही, मी ड्रायव्हर आहे, मला सगळं माहिती आहे, मी तुला ऑडिशन पर्यंत सोडतो. गाडी खराब झाली आणि गाडीची अरेंजमेंट केली, त्याच्या इथं राहिलो, जेवण वगैरे सगळं केलं आणि त्यांनी त्या हॉटेलपर्यंत आम्हाला सोडलं आणि रिटर्न पण घेऊन आला. एक दिवस काम उडवलं.